नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, नोकरी डॉट कॉमवरून आपल्या प्रोफाईलशी रिलेटेड जॉब्स जर आपल्याला येत नसतील तर त्यासाठी जॉब अलर्ट कसा क्रिएट करायचा हे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
मित्रांनो, नोकरी डॉट कॉमवर जॉब अलर्ट कसा लावायचा हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग नोकरी डॉट कॉमवर जॉब अलर्ट लावण्यासाठी आपण सर्वप्रथम आपल्या मोबाईलमधील नोकरी डॉट कॉमचं ॲप्लिकेशन ओपन करूया. आपलं ॲप्लिकेशन ओपन झाल्यानंतर मित्रांनो अशा पद्धतीचा इंटरफेस आपल्या ॲप्लिकेशनचा दिसून येईल. याच्यामध्ये आपल्या प्रोफाईलच्या बरोबर वरती तुम्ही पाहू शकता तीन लाईन दिलेल्या आहेत. या तीन लाईन अशा पद्धतीच्या आहेत. या तीन लाईनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. या तीन लाईनवर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचे सर्व ऑप्शन सेटिंग आपल्यासमोर ओपन होऊन येईल. या सेटिंग ओपन होऊन आल्यानंतर खाली ऑप्शन दिलेला आहे चॅट फॉर हेल्प, या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. इथे असा ऑप्शन आहे बघा, या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीचा इंटरफेस ओपन होईल. याच्यामध्ये गेटिंग इरिलेवंट मेल जॉब्स अशा पद्धतीचा एक ऑप्शन आहे मित्रांनो, तुम्ही पाहू शकता इथं ऑप्शन आहे तो. ह्या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर पुन्हा एकदा अशा प्रकारचा टेक्स्ट मेसेज येईल आणि सेकंड नंबरला पुन्हा एकदा सेम मेसेज आहे, getting irrelevant job in email. या ईमेल याच्यावरती क्लिक केल्यानंतर पुन्हा एकदा अशा पद्धतीचा टेक्स्ट ओपन होईल. त्याच्यामध्ये सर्वात लास्ट ऑप्शन आहे create alert for job with desired criteria, या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर पुन्हा एकदा अशा पद्धतीचा मे मेसेज, अशा पद्धतीचं एक टेक्स्ट ओपन होईल. याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता ब्ल्यू कलरनं हायलाईट केलेला असा एक लिंक असा वर्ड आहे, तर आपल्याला याच वर्डचा वापर करायचा आहे आणि आपण याच्यावरती क्लिक करायचं आहे. लिंक या वर्डवरती क्लिक केल्यानंतर आपल्या नोकरी डॉट कॉमचं अशा पद्धतीनं पुन्हा एकदा इंटरफेस ओपन होणार आहे. क्रिएट जॉब अलर्ट, इथं आपल्याला ॲक्च्युअल जॉब अलर्ट क्रिएट करायचा आहे मित्रांनो. इथं आपण पाहू शकता की स्किल, डेजिग्नेशन आणि कंपनी. इथं तुमचं रिक्वायर्ड जे तुमचे जे स्किल्स असतील, की स्किल्स असतील की तुम्हाला कोणत्या की स्किलनुसार जॉब सर्च करायचा आहे ते की स्किल्स इथं टाकायचे आहेत आणि डनवर क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर लोकेशनचा ऑप्शन आहे, तुम्हाला कोणत्या लोकेशनला जॉब्स हवेत त्या लोकेशन, ते जे लोकेशन असतील तुम्हाला मुंबई, नवी मुंबई, पुणे अशा कुठलेही लोकेशन असतील तर ते लोकेशन इथं मेन्शन करायचे आहेत. त्याच्यानंतर तुमचा वर्क एक्सपिरियन्स जो असेल तो इयरमध्ये एक्सप इथं मेन्शन करायचा आहे. त्याच्यानंतर तुमची जी मिनिमम सॅलरी आहे ती मिनिमम सॅलरी इकडं सिलेक्ट करायची आहे आणि खाली तुम्हाला अलर्ट नेम सिलेक्ट करायचा आहे. अलर्ट नेम म्हणजे ज्या नावानं तुम्हाला तुमच्या म मेलवरती अलर्ट यायला हवा आहे ते नाव तुम्ही इथं काही तुमच्या प तुमच्या पद्धतीनुसार तुम्ही टाकू शकता. ते इथं नाव टाकायचं आहे आणि इथं मोर क्रायटेरियावरती क्लिक करायचं आहे. मोर क्रायटेरियावरती क्लिक केल्यानंतर फंक्शनल एरिया, डिपार्टमेंट, तुम्ही कोणत्या डिपार्टमेंटमध्ये काम करताय ते डिपार्टमेंटचं नाव इथं मेन्शन करायचं आहे. कोण तुमची जी इंडस्ट्री आहे, तुम्ही कोणत्या इंडस्ट्रीमध्ये काम करताय, फार्मास्युटिकल, बायोफार्मास्युटिकल असेल किंवा अजून कोणती इंडस्ट्री असेल तर त्या इंडस्ट्रीचं नाव इथं मेन्शन करायचं आहे. तुम्ही कोणता रोल कोणत्या रोलमध्ये काम करताय, एक्झिक्युटिव्ह असाल, मॅनेजर असाल, टीम लीड असाल तर तो रोल मेन्शन करायचा आहे आणि इथं एक चेकबॉक्स आहे, तो चेकबॉक्स टिक करायचा आहे. अशा पद्धतीनं चेकबॉक्स चेकबॉक्स जो आहे तो टिक केल्यानंतर क्रिएट जॉब अलर्ट या ऑप्शनवरती फायनल तुम्ही क्लिक करायचं आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला तुमच्या मेल I डीवरती किंवा तुमच्या ईमेलवर तुम्हाला तुमच्या प्रोफाईलशी रिलेटेड जे जॉब असतील ते जॉब तुम्हाला येऊन जातील. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.